चतुकाकार सत्य तू सत्य तू सत्य तू सत्य सत्य तू सत्य तू रूप नाही त्याची दिव्य ज्ञान, रूप नाही त्याची दिव्य ज्ञान, काशी श्रम वाढविला कारा लाविला चतुकाकार. सत्य तू सत्य तू सत्य तू देवा. जिकडे तिकडे अगदी आनंदाचं वातावरण.
हे आनंदमय वातावरण आहे. गेलेले नेत्र राज्याला पुनश्च लाभले. सर्व जनता हर्षभरीत झाली.
खरंच हे वातावरण पाहून
पुनश्च राज दरबार भरल्यासारखं वाटतंय. शोकाकुळ असलेली असणारी माझी जनता आज हास्यमुखानं आपल्याकडे पाहते.
एकसारखी आपल्या जवळ पाहते.
तुम्हा सर्वांचाच हा आशीर्वाद आहे.
आहा
हात तू म्हणत होतीस नराधम तो हात.
राजा सुरेश.
राजा सुरेंद्र पुन्हा मी तुझ्या समोर उभा आहे. आश्चर्य वाटलं असेल. माझे गेलेले नेत्र मला पुनश्च लाभले. बाबा रे, या जगात परमेश्वराशिवाय या जगात आणखी काहीच नाही. क्षणभर का होईना परमेश्वराचं नामस्मरण केलं असेल तर सर्व संकटच का, महासंकट जरी निर्माण झाले असतील तर त्या संकटातून माणूस तरतो आणि वाचतो.
हम्म.
देव तारी त्याला कोण मारे.
ए!
हा,
या निशुंभाकडून घडलेली चूक पुनश्च घडणार नाहीये.
तू चूक पुन्हा केलीस.
ए!
ती चूक कोणती असेल? जे माझे नेत्र फोडले आणि मला सरळ सरळ सोडण्यासाठी तयार झाला, ही तुझी खरी चूक आहे. आणि या चुकीत घडलं ते काय असेल? ज्या परमेश्वराची, ज्या मातेची आम्ही आराधना केली, समजून दिवसापासून ज्या माऊलीची भक्ती केली, त्या भक्तीचं श्रेय माझ्या भगवती मातेनं मला दिलंय. म्हणूनच आज प्रत्यक्ष तुला मी पाहू शकतो आणि तुझ्या समवेत वाटेल त्या थरानं बोलूही शकतो.
ए राजा सुरेंद्र, जी चूक मागे घडली ती चूक पुन्हा घडणार नाहीये.
हा, जीवनात लवकर वाढतं ते लवकर मोडतं. काल कुठं तुझा जन्म झाला आणि आपल्या जीवनात आकांत मांडण्याचा प्रयत्न केलाय, पण एक लक्षात ठेव, जीवनात पुनरपी जर तू इथपर्यंत आलायस तर पुन्हा तू तू तुझ्या पाताळवंतपर्यंत जाऊच शकत नाही आणि शुक्राचार्याची आणि तुझी गाठाभेट होऊच शकत नाही.
काय ते? अरे जाणार आहे.
हा,
काय कुणाची हिंमत आहे?
मी सांगतो ते सत्य आहे, कारण ज्या शुक्राचार्याने तुला जन्मास घातलंय म्हणतोय ते शुक्राचार्य आता पुन्हा येणार नाही, तुला पुन्हा जिवंत करणं.
काय कुणाची हिंमत आहे या निशुंभाचा शेवट करण्याची?
अरे हिंमत आहे. अरे सहज म्हणतोय माझा शेवट कोण करणार? शेवट मी करू शकत नाही, पण आत्मविश्वास आणि धडाडीची महत्वाकांक्षा ज्याच्या नसानसात सामावले तो शेवटच्या श्वासापर्यंत निश्चितच तुला प्रतिकार करू शकतो यात शंका
प्रतिकार, या निशुंभाला तू प्रतिकार करणार आहे.
का नाही.
राव हा.
मग अशा तऱ्हेचा पुनरुपी तुझा डाव आखला असेल तर तो डाव हाणून पाडण्यासाठी कुठल्या राहा तू हा धमक येईल.